मराठा आरक्षणावर आतापर्यंत भरपूर चर्चा, आंदोलनं झाली. सर्वांनी मिळून हा प्रश्न सोडवावा अशी मागणी जनतेतूनही झाली. या मुद्द्यावर कायम सेंटर पॉइंट राहिले ते शरद पवार. आरक्षणावर तुमची ठाम भूमिका काय असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. आता मराठा आंदोलकांनीही त्यांना संभाजीनगरमध्ये घेरलं तेव्हा मात्र करून सवरून मी मात्र नामा निराळा अशी भूमिका शरद पवार साहेबांनी घेतली. चोराच्या उलट्या बोंबा. विरोधी पक्षाला चर्चेसाठी राज्य सरकारने नऊ जुलै रोजी बोलावले होते, पण विरोधी पक्षाचा एकही नेता चर्चेसाठी आला नाही. त्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. बारामतीतून फोन आला आणि हा बहिष्कार टाकला गेला असा आरोपही तेव्हा झाला. आरक्षणाबाबत कुठलेही मतभेद नाहीत, चर्चेतून मार्ग निघू शकतो असं शरद पवार साहेब स्वतः म्हणाले. पवार साहेब, आरक्षणाबाबत मतभेद नसतील तर मग पाठिंबा जाहीर करायला काय अडचण आहे? मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देणे हे तुम्हाला मान्य नाही तर मग ही भूमिका या आधी का नाही घेतली? आंदोलकांना तसं स्पष्टपणे का नाही सांगितलं? शरद पवार साहेब ही भूमिका याआधी स्पष्टपणे जाहीर का नाही केली? छगन भुजबळांनी जाहीरपणे आपली भूमिका मांडली आहे. आंदोलकांना मात्र ओबीसी कोट्यातूनच आरक्षण हवंय. कायद्यापुढे कोणीही मोठा नाही असं खुद्द शरद पवार साहेबांनी म्हटलंय. मग पवार साहेब, मराठा समाजाने जेव्हा नेत्यांना गावात यायची बंदी घातली होती तेव्हा तुम्ही काय करत होतात? आंदोलना आडून भर निवडणुकीत फक्त मराठा नेत्यांच्या पाठीशी उभं राहणं हे बरोबर आहे का? जेव्हा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांबद्दल जरांगेंनी आक्षेपार्ह विधान केलं तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय होती? मराठा आंदोलनकर्त्यांची मागणीच सगळे सोयरे या मुद्द्यावर अडली होती. या मुद्द्यावरून राज्यात घमासान सुरू असताना पवार साहेब तुम्ही तुमची भूमिका स्पष्टपणे का नाही मांडली? पवार साहेब, मराठा आरक्षणाबाबत आपण उदासीन आहात का? की मराठा आरक्षणाचं आंदोलन हा फक्त राज्य सरकार पाडण्यासाठी खेळला गेलेला एक डाव आहे? मराठा आंदोलनाचा महाविकास आघाडीला फरक पडत नाही का? मराठा आरक्षणाबाबत शरद पवार उदासीन आहेत का? मराठा आरक्षण आंदोलन सरकार पाडण्यासाठी चाललंय का? का मराठा आरक्षण आंदोलनातून शरद पवारांना फक्त मतं घ्यायची आहेत?